नमस्कार माझे कोकणी बांधव. त्या दिवशी असा विषय होता की अक्रित. आता अक्रितामध्ये बरेच प्रकार आहेत. वसाचं अक्रित, ग्रामदेवतेत कधीतरी भांडण झालं किंवा एखाद्या गरीब माणसावरती अन्याय केला तरी अक्रित तयार होते. आणि दुसरा एक असा प्रकार आहे भंगलावस म्हारकी आणि नष्टाविक म्हारकी. आणि एखाद्या वेळ आपल्याला तिथे मन एखादी नष्टाविक भूमी असेल आणि तिथे आपण सुखवस्तीला असू किंवा एखाद्या वसाला तिथे जागा दिली असेल किंवा कोणतरी नात्यागोत्यातला असेल आणि त्या जागेत राहत असेल आणि तिथे नागरूपात तो भाग असतो आणि तो काहीतरी जागृती दे देण्यासाठी आपल्या घरात येतो आणि त्यावेळी कळत नकळत का असेना त्याची हत्या होते आणि तो सर्पसंबंध होतो. सर्पसंबंध हे दोन प्रकार आहेत ना. एखाद्या वेळ हा असा एक भाग झाला सर्पसंबंधाचा आणि दुसरा भाग असा की नष्टाविक कारण असते आणि ते जागृतीला आलेलं असते त्यावेळी हत्या होणे, ते एक अक्रीत होते. हां, सर्पसंबंधित कारण आहे ते ब्राह्मणाकडून वगैरे तोडून किंवा त्याचा विधी करून ते होते. परंतु हा मूळ नष्टाव्यातील एखादा पुरावा येतो त्या रूपात आणि आपण त्याला मारतो, ते मात्र अक्रीत होते. मग ते अक्रीत कसं तोडावं? ब्राह्मणाकडून ते करावंच लागते. अधिक आपल्या ग्राम मर्यादेकडे जाऊन मागील मर्याद, मागील नष्टांश आणि मारकी ह्याच्याकडे शरण येऊन आणि मर्यादेकडून तसं वचन घेऊन ते कारण मार्गी लावावं लागते किंवा ती जी काय चूक सांगेल मर्यादा ते करावं लागते. अधिक ब्राह्मणाकडून म्हणजे जी काय मुक्तीचा भाग आहे तोही करावा लागतो. हा एक भाग झाला. त्याच्यानंतर काही ठिकाणी असं असते वसावसांचं भांडण असते आणि तिथे काही वेळा खरोखरच तो अन्याय करत असतो म्हणून बाजूला जातो, जापताप ठेवली जाते. काही वेळा जाणून बुजून म्हणजे <clears throat> आता तो काय विषय राहिला नाही, पण त्यावेळी जशी राजसत्ता असते तसं कूटनीतीने एखाद्या वसाला बाजूला करायचं असेल तर त्यावेळी सगळ्या वसांना एकत्र करायचं आणि त्याच्यावरती जापताप ठेवायची, जाप ठेवायचा. ते एक अक्रीत, पण ते अक्रीत तुटते, कारण ते कसं सगळे जे काय बारा वस आहेत ते मनापासून आलेले नसतात, लाचारीपोटी आलेले असतात. पण ते मर्यादेकडून किंवा एखादी मर्यादा पोटाळून सुद्धा ते बाजूला करते, परंतु ते मर्यादेकडूनच बाजूला व्हावं लागते. तुम्ही इतर मग ते ब्राह्मणाकडून जर उपाय केला तरी ते होणार नाही. प्रत्येकाच्या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. तसं एखादा समजा मानकरी असेल आणि एखादा अगदी रंजलेला गांजलेला मन मनुष्य असेल आणि तो सत्तेच्या जोरावरती समजा त्याच्यावर अन्याय केला आणि त्याने मर्यादेला हाक मारली आणि त्याने म्हणजे खरोखरच अन्याय झाला, भयंकर अन्याय झाला, तर मात्र ते अक्रीत हे अतिशय मग ते मर्यादेने आणि त्याच्या कुटुंबातीलच माणूस लागतो. मग ते बारा पाचातलेच पाहिजे आणि त्यांच्या हातून तुटेल तर ते तुटत नाही. समजा एखाद्या म्हणजे ती ठराविक जात कोणी असून देत, मग तो ब्राह्मण असून देत, वैश्य, शूद्र, क्षत्रिय कोणी असून देत, परंतु तो मनुष्य चांगला आहे, सत्तेच्या जोरावरती त्याच्यावर अन्याय केला तर मात्र त्याच्याच कुटुंबातील व्यक्ती, मग तुम्ही बारा पाच जरी जमवलात तरीसुद्धा ते अक्रीत तुटणारच नाही. तर त्याच कुटुंबातली व्यक्ती त्या मर्यादेकडे ती चूक गाळण करायला तीच लागते, तरच ते तुटते. मग मात्र राठी पण काय करू शकत नाही. हे बऱ्याच गोष्टी अशा आहेत. अक्रीत हा भागच वेगळा, हा अन्यायापोटी किंवा अन्याय केल्यामुळे तो पाठी लागतो, हा असा भाग आहे. आणि मला बरेच प्रश्न विचारलेले आहेत, त्याची मी उत्तरं देईन, पण हा विषय अक्रिताचाच विषय मी मागील भागामध्ये मांडला आणि पुढे काही थोडासा भाग राहिलेला होता, व्हिडिओ वाढेल म्हणून मी तो थांबवलेला. तर मी तुम्हाला पर्याय सांगितला, मर्यादेतून होतं आणि जे मर्यादेतून होत नाही ते पण मी सांगितलं. मग त्या त्या मार्गाने गेलं तर आपल्याला त्या गोष्टी सुटतात आणि आपण त्या त्या मार्गानेच गेलं पाहिजे. नमस्कार.